आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
आहेत आणि कोणाच्या माध्यमातून झालेला आहे?
आज येवती गावामध्ये युवा उद्योजक राजाभाऊ खरे, मोहोळचे भावी आमदार, यांनी येवती गावासाठी 80 लाख रुपये निधी दिलेला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम गावकऱ्यांच्या वतीने त्यांचे आभार.
तुम्हाला जरा थांबवतो. आत्ता बोलत असताना म्हणतात की भावी आमदार असा उल्लेख केलात, काय म्हणताना निवडणूक अजून लांब आहेत आणि तुम्ही भावी आमदार असा उल्लेख करताय, कशा दृष्टिकोनातून बसताय?
त्यांचं कार्यच तसं आहे.
कामाचा विकास,
कामाचा विकासाच्या दृष्टिकोनातून.
100% करणार.
कुठल्याही पदावर नसताना त्यांनी एवढा मोठा निधी दिलेला आहे.
एवढा मोठा निधी
त्यामुळं त्यांना सहकार्य म्हणजे आम्ही आमदार करणारच, गावातनं लीड ही भेटणारच आहे त्यांना.
निवडून येतील असं वाटतंय तुम्हाला?
हो, येणार येणार पूर्ण तालुक्यात.
तुमचं गाव इतक्या वर्ष वंचित का राहिलं विकासापासून?
आता बरेच मोठे मोठे पुढारी येऊन जातील नुसता घोषणा करून, पण प्रत्यक्षात काय मिळत नाही आम्हाला.
लोकप्रतिनिधीकडे ह्याच्या अगोदर गेलता का तुम्ही कधी?
बऱ्याच वेळा निवेदन देऊन कटाळा, दुर्लक्ष झालेलं आहे. आता राजाभाऊ खऱ्यांना एवढा निधी द्यायला हीच नसता ना, चान्सच आला नसता. त्यांनी जर कामं केली असती तर ह्यांना चान्सेस भेटला नसता ना. त्यांची कामच नाही, त्यामुळे ह्यांना आता संधी मिळणारच आहे.
काय तुमची भूमिका असेल
राजाभाऊ खरेला गावाने बहुमतानं निवडून द्यावं.
बर.
येणाऱ्या विधानसभेला भरपूर मतं टाकावी, आम्ही तर टाकणारच आहे.
किती लाखाचा रस्ता होता?
80 लाखाचा.
बर.
आता म्हणजे गावात दिलेला 80 लाखाचा आहे, तर हा 20 लाखाचा आहे.
बर.
आमचा दिलेला तसं चार रस्ते दिले तर.
चार रस्ते 20-20 लाखाचे.
20-20 लाखाचे. कुठल्या पदावर नसताना दिले तर, आणि पदावर असणाऱ्याने अजून काय दिलं नाही आम्हाला. आणि त्यात भाजपचा सरपंच पडला, त्याच्यामुळे ते निधी अडवला गेला. असं देवळात झाला मग विषय.
पंढरपूर तालुक्यातील 17 गावांचा कसा प्रतिसाद असेल राजाभाऊ खरे या?
चांगला प्रतिसाद आहे, 100% प्रतिसाद आहे. काम करणाऱ्याला निवडून द्यावं लागतं, देणारच आहे जनता. पदावर नसताना एवढा निधी दिलाय, पदावर आल्यावर तर निधी देणारच आहे भरपूर. मशानभूमीसाठी निधी देतो म्हणले, दवाखान्यासाठी निधी देतो म्हणले, त्या सरकार दवाखान्यात वाढणार, पालखी मार्ग भरून देतो म्हणले. आता उद्या दिंडी आहे.
तुमच्या गावाची काय भूमिका असेल आता येईल त्या विधानसभेत?
आता बघितलं नाही का काय असणार आहे?
हा.
एवढे माणसं आता पत्र नव्हती कधी.
आता
आज माझ्या आमदाराला खासदाराला एवढे माणसं नव्हती.
गावात आता सध्या कोणकोणत्या समस्या आहेत आणि राजू खरे यांनी कोणत्या समस्या?
समस्या तर मिटत नाही, ते हा एवढा झालेला भरपूर आहे, ते अजून देणारच आहे. ती समस्या आहे, गाव म्हणलं की समस्या राहणारच आहे.
एकूण समाधानी आहेत तुम्ही?
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.